जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज या ठिकाणचं लोकेशन जर तुम्ही पाहिलं तर आम्ही आलेलो आहोत या ठिकाणी खडकपूर्णा धरणावरती. खडकपूर्णा धरणाचा हा निसर्गरम्य परिसर आणि या परिसरामध्ये इथे खाली जर तुम्ही पूजा बघितली तर या ठिकाणी नारायण बळी आणि त्रिपिंडी श्राद्धाची ही सर्व पूजा आम्ही या ठिकाणी मांडलेली आहे. आता ही पूजा मांडण्याचं कारण काय? बरेच जण म्हणतील की बुवा आंधळे सरांनी आता एक व्हिडिओ पोस्ट केला पितृपक्षावरती की त्र्यंबकेश्वर आणि नाशिकला जाऊन त्या ठिकाणी मोठमोठ्या पूजा घालून सुद्धा काही लोकांना पितृदान पितृच्या दोषाला फरक पडत नाही, नेमकं याचं कारण काय? तर मी त्या व्हिडिओमध्ये एक कारण स्पष्टपणे सांगितलं होतं की त्र्यंबकेश्वर असेल, नाशिक असेल, त्या ठिकाणी राक्षस भुवन असेल, पितृगया असेल, हरिद्वार असेल किंवा इतर कुठले गोदा तटावरती असणारे पुण्य पावन क्षेत्र असतील, या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती आपल्या महाराष्ट्रातून किंवा देशामधून जनता पितृशांतीसाठी जाते. परंतु त्या ठिकाणी ज्या काही पूजा केल्या जातात त्या पूजेमध्ये धर्माचरणापेक्षा अर्थार्जन मोठं ही त्या ठिकाणची त्यांची युक्ती असते. म्हणजेच काय, सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे एका रांगेमध्ये पंचवीस ते तीस जणांना बसवलं जातं आणि एका रांगेमध्ये पंचवीस ते तीस जणांना बसवून त्यांचा एकत्रित संकल्प केला जातो, एकत्रित मंत्र म्हटले जातात, एकत्रित पिंड पाडून घेतले जातात आणि त्यामुळे भटकणारे पितरांना त्या ठिकाणी सद्गती मिळत नाही, शांती मिळत नाही, त्यांना त्या ठिकाणी असणारी त्यांची तृष्णा आणि भूक भागत नाही आणि असे पित्र त्यावेळेला समोरच्या ज्या घरचे ते व्यक्ती असतात त्यांच्यावरती प्रसन्न होण्याऐवजी अधिक रुष्ट होतात आणि त्यामुळे मोठ्या मोठ्या पुण्यक्षेत्रांमध्ये सुद्धा पूजा करून बऱ्याच जणांना फायदा झालेला नाही आणि शेवटी मग आपण दैवाला आणि देवाला दोष देत बसतो. याचंच एक उदाहरण या ठिकाणी सांगायचं झालं तर माझ्यासोबत या ठिकाणी कुमावत मावशी आहे. कुमावत मावशी ह्या माझ्या एका शिष्याच्या आई आहेत. कुमावत मावशींनी मागच्या वर्षी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जाऊन साधारणतः पंधरा ते वीस हजार रुपये एवढा खर्च केला आणि त्या ठिकाणी त्यांनी नारायण नागबळी आणि त्रिपिंडी श्राद्ध ही पूजा केली. परंतु ही पूजा करून सुद्धा कुठलाही कसलाही फायदा आजपर्यंत झालेला नाही. घरामध्ये मुलाचं लग्न थांबलेलं होतं, काही प्रमाणावरती कर्ज होतं, काही प्रमाणावरती रोगराई होती, या सर्वांवरती त्यांना पितृदोषाचं कारण दाखवण्यात आलं. पितृदोषासाठी त्यांनी एवढी मोठी पूजा घातली परंतु फरक न पडता परिस्थिती बलवत्तर झाली आणि म्हणूनच आज आम्ही कुमावत मावशीसाठी या ठिकाणी ही पूजा या ठिकाणी आम्ही संपन्न करत आहोत. त्यांचा परिवार सुद्धा या ठिकाणी पूर्ण हजर आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला पूजेची एकदा रचना दाखवतो की सर्वसाधारणपणे ही पूजा कशी असावी. एकदम साध्या पद्धतीनुसार ही पूजा आम्ही मांडली तरी तिचं मी तुम्हाला स्वरूप दाखवतो. या ठिकाणी बघा, सर्वात प्रथम प्रेत आत्म्यांना बसण्यासाठी आपण आसन दिलेलं आहे, त्यासमोर त्यांना पाण्याचा ग्लास म्हणून उदक दिलेलं आहे. त्याच्या अलीकडे जे आहे तर आपण तिलांजली देण्यासाठी द्रोण ठेवलेले आहे. म्हणजे बघा, आसन, त्याच्यासमोर तिलांजली, त्याच्यासमोर या ठिकाणी आपण पिंड पाडून घेतलेला आहे आणि त्याच्यासमोर आपण तांबूळ विडा ठेवलेला आहे. ही या ठिकाणची असणारी नारायण बळीची पूजा. त्याच्यासमोरच आपण त्रिपिंडी श्राद्धाची पूजा सुद्धा ठेवून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी असणारे आमचे पुरोहित म्हणजेच असणारे आचार्य पैठणे शास्त्री, जे माझे सहकारी मित्र सुद्धा आहे, यांचे मी आभार मानतो की त्यांनी ही पूजा या ठिकाणी स्वीकारली. तर अशा पद्धतीनुसार जर व्यवस्थितपणे पूजा भरल्या गेली असेल तर शंभर टक्के पितरांना शांत होणं भाग आहे. कारण धर्मशास्त्रानुसार जर त्यांना तिलांजली दिल्या गेली, त्यांना त्या ठिकाणी असणारं पिंड दिल्या गेलं, त्यांना व्यवस्थित तर्पण दिलं गेलं तर शंभर टक्के पितृदोषाला फरक पडतो म्हणजे पडतो. परंतु मोठ्या मोठ्या पुण्यक्षेत्री एका व्यक्तीची पूजा एवढी सविस्तर पद्धतीनुसार फार क्वचितच त्या ठिकाणचे पुरोहित घालतात, बाकीचे फक्त त्या ठिकाणी एका रांगेमध्ये पंचवीस तीस जणांना बसवतात, त्यामुळे फरक पडत नाही. एकदा आपण या ठिकाणी कुमावत मावशी आहे, त्यांना एक मी दोन शब्द माईक त्यांच्या तोंडाला लावतो आणि त्यांच्या तोंडाने आपण ऐकूया. माव त्र्यंबकेश्वरला जी तुम्ही पूजा केली त्यावेळेला एवढी मोठी पूजा त्या महाराजांनी भरली होती का?
नाही, पूजा फक्त तीन पिंड आणि तीन एक पात्र आणि तीन जोरण एवढीच पूजा मांडली होती.
आणि तुम्हाला सर्व खर्च किती आला बरं?
आम्हाला वीस वीस एक हजार रुपये खर्च आला.
काही फरक पडला का पूजा घालून?
नाही.
बरं, आजची ही जी पूजा घातली ही तुम्हाला आता व्यवस्थित वाटते का?
हा, व्यवस्थित वाट.
या ठिकाणी कुठलंही मला मार्केटिंग करायचं नाहीये, परंतु एक फक्त याच्यासाठी हा व्हिडिओ तयार करत आहे की मला पितृपक्षाचा व्हिडिओ पडल्यानंतर जवळजवळ पन्नास ते साठ भक्तांचे फोन महाराष्ट्रातून येऊन गेले की आंधळे गुरुजी त्या ठिकाणी पितृशांतीची पूजा करतात का? मी सहसा अशा पूजेमध्ये कधी हात घालत नाही, कारण माझा उपासना मार्ग मला श्रेष्ठ वाटतो. परंतु जर अशा ठिकाणी भक्तांची फसवणूक होणार असेल तर इथून पुढे मी आमच्या आचार्य पैठणे शास्त्री यांच्या मदतीने जर कोणी भक्त अडले नडले असतील त्यांच्या पूजा आम्ही स्वीकारत जाऊ. तुम्ही आमच्याशी कॉल करू शकता आणि अगदी माफक दरामध्ये जेवढं साहित्य लागतं आणि जी काही वरती थोडीफार दक्षिणा असेल गुरुजींची, एवढ्या माफक दरामध्येच ह्या पूजा स्वीकारल्या जातील. यासाठी कुठल्याही प्रकारे पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार अशा पद्धतीचा आवाढवी आणि अजागरी खर्च घेतला जाणार नाही. आणि एवढं म्हणून या ठिकाणी मी आज माझ्या शब्दांना विराम देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे प्रकारचं जनकल्याण जगदंबेने माझ्या हाताने घडवून घेऊ अशी जगदंबा चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. नमो आदेश, जय जगदंब.